हॅलो, समृद्धी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण समृद्धी किचनमध्ये एकदम गावरान पद्धतीने भरली भेंडी बनवणार आहे, ते पण एकदम मसालेदार. तर चला मग रेसिपी चालू करायच्या अगोदर किंवा रेसिपी आवडल्यानंतर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला मी हे भेंडी घेतलेली आहे. हे भेंडी जे आहे ते आपण पाण्यातून स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर भेंडी पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि ताटातून काढून घेतल्यानंतर आपण एका कपड्याने याला पुसून घेतलेले आहे. तर पुसून घेतल्यानंतर आपण काय करणार आहे, त्यामधले एक भेंडी घेतलेली आहे मी. आता आपण थोडासा त्याचा देठ जे आहे ते कट करून घेणार आहे आणि कट केल्यानंतर आपण ही भेंडी जी आहे ते अशी उभी चीर मारून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी भेंडीला चीर मारलेले आहे. तर आपण हे प्रत्येक भेंडी ह्या पद्धतीने चिरून घेणार आहे. तर हे पहा, मी प्रत्येक भेंडी त्याच पद्धतीने आपण छान चिरून घेतलेले आहे. तर आपली भेंडी चिरून झालेली आहे. तर चला आता आपण मसाल्याची तयारी करूया. मसाला तयार करा त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटी, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर घेतल्यानंतर मी गावरानकडे पत्ता घेतलेला आहे 4 ते 5 पाने आणि आता आपण मी 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता एक छोटा चमचा मी तीळ घेतलेले आहेत, तिळानं स्वाद वाढेल आपल्या ह्या भरल्या भेंडीचा. तर चला त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घेतलेले आहेत. जिरे घेतल्यानंतर आपण हे सारण जे आहे ते छानसं मिक्सरच्या भांड्यामधून आपण वाटून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे मसाला तयार केलेला आहे, पाण्याचा वापर केला नाही. तर चला आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेणार आहे. काढून घेतल्यानंतर आपण एकदम ह्याच्यामध्ये दुसरे साहित्य घेणार आहोत जे भेंडीला चव वाढवेल अजून. तर त्यामध्ये एक छोटा चमचा मी हळद घेतलेली आहे. हळद घेतल्यानंतर त्यामध्ये गावरान काळं तिखट आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. गावरान काळं तिखट घेतल्यानंतर आता चवीनुसार मीठ, मी माझ्या चवीनुसार घेत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. तर आता आपण हे साहित्य आहे ते छानसं मिक्स करणार आहे. तर एकदम मसाला जे आहे ते एकदम टेस्टी दिसत आहे. थोडंसं मी त्यामध्ये पाण्याचा वापर करणार आहे, जास्त पाणी वापरायचं नाही कारण भेंडीमधून मसाला बाहेर येईल. तर चला मग हे सगळं साहित्य आपण छानसं मिक्स केलेलं आहे, एकदम खमंग असा वास येत आहे मसाल्याचाच. तर आता आपण हे मसाला तयार झालेला आहे. तर त्यामध्ये एक भेंडी घेणार आहोत. तर आता आपण या भेंडीमध्ये हे मसाला जे आहे ते भरून घेणार आहे. तुम्ही ह्या गावरान काळं तिखट वापरलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता. तर आता हे आपण भेंडीमध्ये मसाला भरलेला आहे, एकदम गच्च मसाला हा भेंडीमध्ये भरलेला आहे. तर आपण ह्याच पद्धतीने राहिलेल्या भेंडी आहेत त्याच्यामध्ये पण आपण ह्याच पद्धतीने मसाला भरून घेणार आहोत. तर हे पहा, मसाला भरल्यानंतर मी तुम्हाला भेंडी दाखवत आहे. तर चला त्यामध्ये एक भेंडी घेतलेला आहे. तर भेंडीच्या साईजनुसार 2 किंवा 3 तुकडे करा.
तर आता आपण ही असंच ह्याच पद्धतीने भेंडीचे तुकडे करून घेणार आहोत किंवा अख्खी भेंडीसुद्धा आपण तळू शकतो. पण माझ्या घरामध्ये लहान मुलं असल्यामुळे मी त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. तर चला गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, तर त्यामध्ये आता तेल घेणार आहे. तेलसुद्धा आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त. तर चला त्यामध्ये आता आपण थोडंसं जिरे म्हणजे एक छोटा अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. ते जे आहेत ते मी थोडेसे अरडबुरड वाटलेले आहेत. तर चला त्याला थोडंसं आपण भेंडीला तडका देऊया. त्यामध्ये आता हे आपण जे भेंडीचे तुकडे केलेले आहेत ते छानसं आपण मिक्स करणार आहोत. तर हे पहा, एकदम साधी आणि सोपी पद्धत, नक्की तुम्हाला आवडेल. तर चला आता याच्यावर आपण ताट झाकून ठेवणार आहोत. ताट झाकल्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे, हे मी 4 ते 5 मिनिट त्याला छानशी वाफ दिलेली आहे. कमी गॅसवर आपल्याला ही भेंडी जी आहे ती छानशी भाजून घ्यायची आहे. तर चला मग आता आपण थोडीशी ही भेंडी जी आहे ती खालीवर करून घेणार आहोत, जेणेकरून पूर्णपणे ही भेंडी भाजली जाईल. तर चला आता मी भेंडी मिक्स केलेली आहे, अजून ताट झाकून ठेवलेलं आहे. तर मी तुम्हाला पूर्णपणे छानशी भेंडी भाजल्यानंतरच दाखवत आहे. तर मसाल्यामध्ये आपण पाण्याचा वापर जास्त न केल्यामुळे ही भेंडी जी आहे ते मसाला जे आहे त्या भेंडीमधून बाहेर आलेला नाही आहे आणि एकदम छान हे जे भेंडीचे तुकडे आहेत म्हणजे सॉरी भेंडी जी आहे ते खाण्यासाठी तयार झालेले आहे, ते पण एकदम चटपट एकदम झटपट. तर चला मग तुम्हाला ही भेंडीची रेसिपी नक्की आवडेल. तर त्या अगोदर मी एक घास खाऊन बघणार आहे. खूप टेस्टी झालेली आहे, एकदम मस्त झालेले आहे. आवडले असेल तर तुम्ही पण मी बनवलेल्या पद्धतीने भेंडी बनवा, खूप आवडीने खाल. तर चला मग रेसिपी आवडली असेल तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.